नाशिक शहरात एका दिवसात सलग तीन खुनांच्या घटना घडल्याने संपूर्ण शहर हादरलेलं आहे. पहाटे उपनगर परिसरात प्रॉपर्टीच्या वादातून एका व्यक्तीचा खून झाला. या घटनेचा तपास सुरू असतानाच दुपारी सातपूर परिसरात नात्याला काळीमा फासणारी घटना घडली, जिथे नशेत असलेल्या मुलाने स्वतःच्या आईचा निर्घृण खून केला. मात्र या दोन्ही घटनांनंतरही शहरात शांतता परत न आली. रात्री उशिरा नाशिक रोड शिवाजीनगर परिसरात आणखी एक हृदयद्रावक खुनाची घटना घडली. वृद्ध महिलेला तिच्याच मुलाने गळा अडवून मारल्याची धक्कादायक बातमी समोर आली आणि यात म्हणजे आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर होऊन आईच्या वृद्धापकाळाला कंटाळून असा कृत्य केल्याची कबुली केली. नाशिक रोड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. या सलग तीन खुनांच्या घटनांनी शहरात भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. दोन घटनांमागील कारणे कौटुंबिक असली तरी नागरिकांना शहरात नेमकं काय चाललंय असा प्रश्न पडत आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की वाढत्या मानसिक ताण, आर्थिक अडचणी, नातेसंबंधातील तुटलेपणा आणि एकटेपणा या कारणांमुळे घराघरात वाद वाढत आहे आणि तो वाद अत्यंत भयावह परिणाम म्हणून खुनापर्यंत पोहोचतो. नाशिकसारख्या शांत शहरात एका दिवसात सलग तीन खुनांनी समाजातील नैतिक आणि हिंसक प्रवृत्ती स्पष्टपणे दिसून आलेली आहे. सध्या उपनगर सातपूर आणि नाशिक रोड पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. सर्व घटनांची सर्वत्र चौकशी सुरू आहे. आरोपींच्या पार्श्वभूमीची माहिती गोळा केली जात आहे आणि या हिंसाचाराला आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलण्याची मागणी नागरिक करत आहेत. सलग तीन खुनांच्या घटनांनी नाशिक शहर हादरून गेले असून या प्रकरणाने समाजात घबराट आणि संताप निर्माण केलाय. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.